देशमुख पीडित परिवाराला भेट घेतली आणि त्या परिवाराचा कडनं जाणून घेतलं नेमका काय प्रकार झालेला आहे आणि केवळ बीड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला मान खालायला खाली घालायला लागेल असा प्रसंग या ठिकाणी झालेला आहे आणि त्याचा न्याय लवकरात लवकर मिळाला पाहिजे फास्ट कोर्टमध्ये केस चालली पाहिजे निर्भयाचं झालं होतं त्याच पद्धतीने लवकरात लवकर निर्णय झाला पाहिजे आणि कायदा तर आपण हातात घेऊ शकत नाही लोकांची ते इथल्या मागणी आहे की रस्त्यावर फाशी द्या वगैरे परंतु ते होऊ शकणार नाही आपल्याला शक्य नाही आहे परंतु मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये फास्ट ट्रॅग कोर्टामधनं निर्णय झाला पाहिजे एसआयटी स्थापन झाली पाहिजे आणि सोमवारी अधिवेशन आमचं पार्लमेंटचं संपलं की मी स्वतः प्रधान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे स्वतः जाऊन त्याची मागणी करीन काल मी त्यांना पत्रही दिलेलं आहे परंतु लवकरात लवकर होणं हे त्याला गरजेचं आहे कारण वेळ गेला की त्याच्यात अर्थ राहणार नाही काय पोलिसांवरती आरोप होतोय की त्यांनी विलंब केला आणि यामुळेच सरपंचाची हत्या झाली कारण अपहरणाची घटना तात्काळ पोलिसांना कळवण्यात आली होती आम्हाला त्यांनी आता बोलले त्यांच्या परिवारानं सांगितलं मी त्याची माहिती घेते मी पी मी साहेबांना बोलले त्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय नाही करू शकत पण पोलीस खात्याला मी आवाहन करेन की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हायगे होता कामा नाही मला असं वाटतं की राजकारण ह्याच्यामध्ये आणलं तर आपल्या ज्याला न्याय देण्यासाठी आपण सगळी लढाई करतोय ती लढाई बाजूला राहील आणि मग राजकारण चालू होईल तर राजकारण ह्याच्यात आणणं आणलेलं बरं असं मला वाटतं सीआयडीची मागणी केलेली होती ती मंजुरी झाली होती मात्र आता पुन्हा एकदा वेगवेगळ्या चौकशीच्या मागण्या सीबीआय चौकशीची मागणी करण्यात आलेली आहे तुम्ही परिवाराशी बोललात काय त्यांचं म्हणणं काय परिवाराचं म्हणणं आहे की आम्हाला फक्त न्याय हवा आम्हाला काय सीबीआय घेता एसआयटी करता फास्ट कोड कोर्ट करता काय आम्हाला ते काय कळत नाही फक्त आम्हाला आमच्या भावाला न्याय मिळवून द्यायचा आहे हीच त्यांची मागणी आणि तीच आमची भूमिका राहणार आहे <laughs> पोलिसांना दिलेलं अल्टिमेटम आज कालच संपलेलं आहे मात्र पोलिसांनी अद्यापर्यंत उर्वरित आरोपींना अटक करण्यामध्ये यश आलेलं नाही संदर्भात काय पोलिसांशी मी आता बोलले त्यातल्या तीन आरोपींना ते म्हणाले आम्ही अटक केलेली आहे बाकीच्या आमचा शोध चालू आहे असं ते म्हणतात त्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावा करण्यापलीकडे आपल्या कोणाच्या हातात काही नाही